नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी. मित्रांनो, 22 ऑगस्ट 2025 जगाचा पोशिंदा बैलपोळा म्हणजेच सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, बैलपोळा म्हणजेच अमावस्याला आपण कोणती फवारणी करावी हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात उद्भवत असतो आणि बरेच शेतकरी मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेले मार्केटला अवेलेबल असलेले महाग फवारणी करतात. ते म्हणजे पॅगासस असेल किंवा उलाला असेल किंवा सुपर प्रोपेक्स असेल किंवा अशा मोठ्या प्रमाणात म्हणजेच फवारणी करतात किंवा साप असेल, बुरशीनाशक असेल, तर मोठ्या प्रमाणात ज्या वेळेस फवारणी घेतात तर ती जी काही फवारणी असते केमिकल युक्त म्हणजे हाय पॉवर म्हणजे गॅस पॉयझन असते आणि एवढी महाग फवारणी केल्यानंतर म्हणजे एकरी जो खर्च असतो तो 7 ते 8 हजार रुपये एवढा येतो आणि एवढा खर्च केल्यानंतर देखील सुद्धा म्हणजे 7 ते 8 दिवसात म्हणजे रिटर्न जो काही बोंडअळीचा प्रकार असतो किंवा माव्याचा प्रादुर्भाव असतो किंवा व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव असतो तो झपाट्याने म्हणजेच पिकावर अटॅक करतो. म्हणजेच काय, तुम्हाला ती हॅरेसमेंट होते, म्हणजे परत फवारणी करावी लागते. तर मित्रांनो, जर तुम्हाला 700 तर 800 रुपये लिटर प्रमाणे एकदम स्वस्तात जर मी तुम्हाला औषधी सांगितली आणि तुम्हाला परमनंट रिझल्ट जर मिळत असेल आणि रोग देखील म्हणजेच जवळजवळ 1 महिना रोग येत नसेल आणि बोंड अळी हा जो प्रकार आहे तुम्हाला जर तुमच्या पिकामध्ये जर दिसत नसेल तर मित्रांनो तुम्हाला ही फवारणी घ्यायला कशी वाटेल? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया तर बैलपोळा म्हणजे अमावस्येला आपण कोणती फवारणी केली पाहिजे, जेणेकरून मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की तुम्ही एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च करून औषधीची म्हणजे फवारणी करता आणि त्या ठिकाणी रोगाचा प्रादुर्भाव अधिक लवकर येतो, म्हणजेच रिझल्ट तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळत नाही, तुमचे पैसे देखील वाया जातात आणि तुम्हाला परत फवारणी करायची म्हणजे हॅरेसमेंट होते. तर मित्रांनो, आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्वस्तात मस्त अशी छान पॉवरफुल फवारणी औषधी सांगणार आहे. तर रोग देखील लवकर येणार नाही आणि बोंडअळी बोंडसड म्हणजे तुम्हाला डोळ्यांना दिसणार नाही आणि तुमचं उत्पादन म्हणजे 50% या ठिकाणी वाढणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आधी सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की जे काही गरीब शेतकरी असतात, गरजू शेतकरी असतात, त्यांचं म्हणजे काही एवढी पोझिशन नसते की महाग एकरी म्हणजे 7 ते 8 हजार रुपये खर्च करावे आणि परत अजून 15 दिवसांनी म्हणजे तीच फवारणी म्हणजे रिपीट करावी.
4.5 फुटाचा मारा आहे. कपाशी कटिंग झालेली आहे.
तर व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन असा आहे की जे काही गरजू गरीब शेतकरी असतील त्यांना कमी खर्चात चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळावा आणि त्यांचे पैसे वाचावे आणि शिवाय त्यांची म्हणजे कष्टाची म्हणजे हॅरेसमेंट वाचावी परत फवारणी करण्याची आणि त्यांचं उत्पादन म्हणजे 2 ते 3 पटीने वाढावं. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण बघूया पोळा अमावस्या ही फवारणी काय आहे सत्य आणि काय आहे असत्य आणि आपण कोणती फवारणी केली पाहिजे आणि 90% शेतकरी कुठे चुकतात. तर मित्रांनो, पोळ्याची अमावस्या आली म्हणजे बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की पोळ्याची अमावस्या आली म्हणजेच अळीचा अटॅक हा पिकावर मोठ्या प्रमाणात उद्भवतो. तर मित्रांनो, आपण त्यावेळेस खूप महागड्या स्वरूपात म्हणजेच मार्केटमधून औषधी घेतो. मग ते पॅगासस असेल, हुलाला असेल किंवा बायो 303 असेल किंवा साप असेल, बुरशीनाशक असेल, तर अशा महाग स्वरूपात आपण फवारणी घेतो. तर एकरी आपल्याला या फवारणीचा खर्च जवळजवळ 7 ते 8 हजार रुपये इतका येतो. तर मित्रांनो, जेवढे आपण महाग फवारणी घेतो तर तेवढे ते हाय केमिकलचेच म्हणजेच गॅस पॉयझन असतात. तर मित्रांनो, यावेळेस 90% शेतकरी कुठे चुकतात, ज्यावेळेस आपण सर्वात जास्त हाय पॉवरचे आणि सर्वात जास्त महाग फवारणी घेतो त्यावेळेस त्याच्यात गॅस पॉयझन हे असतं. आणि गॅस पॉयझन ज्यावेळेस आपण पिकावर फवारणी करतो तर तुम्हाला जे काही कीटक असतात त्याचा नायनाट झपाट्याने होताना दिसतो. पण 90% शेतकऱ्यांचे हे लक्षात येत नाही. तर ज्या वेळेस जे काही कीटक असतात ते नष्ट होतात, म्हणजे शत्रू कीटक नष्ट होतात, तर तेवढ्याच झपाट्याने मित्र कीटक देखील नष्ट होतात. तर मित्रांनो, मित्र कीटक नष्ट झाल्यानंतर येणारे जे काही परत शत्रू कीटक हल्ला करतात तर ते शत्रू कीटकांचा सामना करायला जर मित्र कीटकच जर झाडावर शिल्लक नसले तर जो काही रोगाचा अटॅक आहे तो झपाट्याने परत झाडावर होतो. म्हणजेच का त्या ठिकाणी मित्र कीटक झाडावर नष्ट झालेले असतात. तर बरेच शेतकरी काय करतात, हाय केमिकलची म्हणजेच गॅस पॉयझन फवारणी घेतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला कीटकांचा म्हणजेच नायनाट झालेला तर झपाट्याने दिसतो, पण तेवढ्याच झपाट्याने त्याच्यावर रोग निर्माण होतो.
4.5 फुटाचा मारा कपाशी मित्रांनो.
तर हे 90% शेतकरी म्हणजे या ठिकाणी चुकतात. तर मित्रांनो, याच्यानंतर काय होतं माहिती का तुम्हाला, एकरी 7 ते 8 हजार रुपये खर्च तर येतोच, पण परत 15 दिवसानंतर तुम्हाला फवारणी रिपीट करावी लागते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 600 तर 700 रुपये लिटर प्रमाणे जर औषधी घेतली विदाऊट गॅस पॉयझन, तर या ठिकाणी 600 तर 700 लिटर प्रमाणे जर तुम्ही औषधी घेतली तर विदाऊट गॅस पॉयझन म्हणजे तुमचे मित्र कीटक जसेचे तसे राहतील. म्हणजेच शत्रू कीटक ज्यावेळेस हल्ला करतील तर ते शत्रू कीटकांचा हल्ला म्हणजे सामना करतील. म्हणजेच काय, शत्रू कीटक म्हणजे झाडावर डायरेक्टली अटॅक करणार नाही आणि तुमचं जे काही पिकाचं आहे ते नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही कमी खर्चात जर या ठिकाणी फवारणी घेत असणार आणि तुम्हाला जर 100% जर रिझल्ट मिळत असणार किंवा तुमचे मित्र कीटक देखील नष्ट होत नसतील, म्हणजेच पिकावर कोणताही दुष्परिणाम होत नसेल, तर तुम्हाला या ठिकाणी रिझल्ट मिळाल्यानंतर आणि रोग देखील लवकर येत नसेल, तर मित्रांनो ही फवारणी घेतल्यानंतर जो काही अळीचा प्रादुर्भाव म्हणजेच बरेच जण म्हणतात की पतंग येतं, अंडी घालतात, त्याच्यापासून अळ्या निर्माण होतात, तर हे चक्र म्हणजे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही हे औषध घेतल्यानंतर. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा खर्च वाचतो, तुमची परत फवारणी करण्याची हॅरेसमेंट वाचते आणि परत या ठिकाणी तुमचा म्हणजे वेळ वाचतो आणि जे काही तुमचे महाग फवारणी करण्याचा जो काही खर्च असतो तो तर वाचतोच, पण या ठिकाणी तुमचं उत्पादन देखील वाढतं. म्हणजेच काय, विदाऊट गॅस पॉयझन घेतल्यानंतर तुमचं पीक एकदम सुरक्षित असतं आणि चांगल्या प्रकारे वाढ आणि चांगल्या प्रकारे पिकाला पोषण मिळाल्यानंतर या ठिकाणी तुमचं उत्पादन वाढायला सुरुवात होते. तर मित्रांनो, अशी कोणती औषधी आहे तर आपण ती फवारणीमध्ये घेतली गेली पाहिजे. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ संपूर्ण बघा.
कारण अशी महत्त्वाची माहिती मिळत नाही आणि महत्त्वाची माहिती बघायला म्हणजेच शेतकरी कंटाळा करतात. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना बोर वाटतं. व्हिडिओ म्हणजे स्किप करू नका, संपूर्ण बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी 101% म्हणजे फायद्याचा आहे.
4.5 फुटाचा मारा आहे.
तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही 90% म्हणजे कुठे चुकतात हे म्हणजे हा मुद्दा महत्त्वाचा तुमच्या लक्षात येईल आणि तुमचा जो काही व्यतिरिक्त खर्च होतो तर तो खर्च होणार नाही, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट तर येईल पण उत्पादन पण वाढेल.
कपाशी गेलेली.
तर मित्रांनो, तुम्हाला विदाऊट गॅस पॉयझन या ठिकाणी फवारणीमध्ये कंटिन्यू म्हणजे ॲशिपेटचा वापर करायचा आहे. ॲशिपेट तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही घेतलं तर 600 तर 700, जास्तीत जास्त 800 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध होऊन जाईल. सोबत कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे मोनोक्रोटोफास. तर मित्रांनो, मोनोक्रोटोफास बरेच कृषी केंद्रवाले देत नाही, कारण ते म्हणतात की मोनोक्रोटोफास फवारणीमध्ये घेतल्यानंतर कापूस हा लाल पिवळा पडतो किंवा जे काही झाडाची पानं असतात ते रट होतात. तर तसं काही नाहीये. मोनोक्रोटोफास हे स्वस्त असल्यामुळे आणि शेतकऱ्यांची मागणी अधिक असल्यामुळे ते मोनोक्रोटोफास देत नाही आणि जे काही अतिरिक्त महाग औषधी असतात ते म्हणजे शेतकऱ्यांना सजेस्ट करतात. तर अशा कृषी केंद्रवाल्यांना म्हणजे बळी पडू नका. तर मोनोक्रोटोफास तुम्हाला जवळजवळ 600 तर 700 रुपये लिटरप्रमाणे म्हणजेच मिळून जाईल. आणि तसंच आपण बुरशीनाशक जर बघितलं तर बुरशीनाशक आपल्याला या ठिकाणी ब्लू कॉपरचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, पांढरी माशीचं जर तुम्ही नियंत्रण जर केलं तर पांढरी माशीचं वेळीच जर तिसऱ्या फवारणीपासून तुम्ही नियंत्रण केलं तर या ठिकाणी म्हणजे रोगाचा प्रादुर्भाव वाढणार नाही. त्यासाठी आपल्याला ॲसिटमाप्राइड घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर मित्रांनो तुम्ही फवारणी केली तर नक्कीच म्हणजे तुमचा खर्च वाचेल, तुम्हाला रिझल्ट पण येईल आणि विदाऊट गॅस पॉयझनमुळे म्हणजे जे काही मित्रकीटक नष्ट होतात तर तुमचं या ठिकाणी नुकसान देखील होणार नाही. सोबत जर माव्याचा प्रादुर्भाव असेल तर या ठिकाणी तुम्हाला फिप्रोनिल 5% हे तुम्हाला 30 मिली प्रत्येक म्हणजे प्रति पंप 15 लिटरसाठी तुम्हाला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही जर औषध तुम्ही घेतली तर जवळजवळ तुम्हाला ही औषधी जास्तीत जास्त 800 रुपये पर्यंत म्हणजे लिटर एवढी तुम्हाला मिळून जाईल. तर स्वस्तात फवारणी आहे आणि चांगल्या प्रकारे रिझल्टेड आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच होता की प्रत्येक शेतकऱ्यांचा हा मुद्दा लक्षात ठेवा. प्रत्येक शेतकरी म्हणजे साक्षर व्हावा, शेतकऱ्यांचे पैसे वाचावे, वेळ वाचावा आणि उत्पादन वाढावं. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.
4.5 फुटाचा मारा आहे.
भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कपाशी.